आता मी.
काय असू दे, कोणती लागेल नाही.
ते ह्याचा वलायचं कशान तर? ते त्या वर्षी हे होते, काय त्यांचं नाव?
इथून जा आणि आमसूल जा. हे घे, शुभमंगल सावधान. जा.
कधी सुकवलेली?
स्नेहल होतं तेव्हा.
मस्त आहे. हे गणा सांग मला येशील तू कवा, पाऊस आला तरीही तू नाही आला. आमचल पाऊस आला. बाबू जा, कोयती घेऊन ये. कोयती येस, कोयती देस पटकन. गप चॅक. हम्म? हा. <laughs> पाऊस आला तरीही तू नाही आला, आस तुझी लागली जीवा मोरया, आस तुझी लागली जीवा. हे गणा सांग मला येशील तू कवा. सुरुवात कुठून, मधून करायची.
दोपहर के 1 बजे. <laughs> नाही, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं. ये इकडे, इकडे ये, इकडे या, या. नाही लागलं, नाही लागलं.
बाजूला कर बाबू.
नाही लागलं, ये, ये लवकर ये. अबो अबो, फोटो काढतोय तुझा. ये, रडू नको, ये लवकर इकडे ये.
बाजूला कर.
कुठं लागलं दाखव, कुठं लागलं दाखव. आ <laughs> ते मांजर, मांजर बघ, मांजर बघ.
माझा कुठं फोटो काढला?
<laughs>
नाही, वर आहे.
तुला लाके आहे तुझ्या. नाही ना लागलं?
गप्प.
हा, <laughs> कुठं नाही लागलं? हा, नाही लागलं. काय लागलं?
मी तुम्हाला मारत.
मार बघूया, ये.
काढून झोपतो.
हा, काठीन धोपट बघूया, धोपट.
तुझं लाईफ तोंड साफ करून टाकू.
<laughs> तोंड साफ करून टाकेन म्हणतो. हा आहे आरुष खुला. हा, काय बोलतोस? आधी नको.
आधीचा गो.
आयशीचा गो तुझ्या. आरुष खुला. ह्याला काय बोलतात दादा?
दिंडा.
ते नाही, दिंडा माहिती आहे. ते बोलतात त्याला काय बोलतात?
साठी.
साठी.
छाटी करा करून ना हची जोडा ना छाटी.
<laughs>
गप्प बस.
तू गप्प बस, तिथं काम करतायत.
थोडं
कोण कोणचा? हा हा, कुठे गेला तो?
पप्पा, मोठा पप्पा, कैची कुठं आहे?
कैची कशाला?
कापायला. कैची कुठं आहे तो? हो, कापायला.
ए उठ, मी व्हिडिओ काढतोय ना.
गप्प बस.
किसक गप्प बस. तनू आलेली आहे, तनू. ही काय आली?
दुर्वा परी वाहिले मी वाहिले स्वतःला.
माझं गाणं बोलतोय.
तुझं गाणं आहे? तुझं गाणं बोल बघूया. हा, बोल बोल.
ह्या दोन माशाचा परातभर असतात. आता कुठं तर कोसळतोय.
पडशील.
नाही. खुले कोलेनो.
खरोखर भाकरी नाही खाल्ला नाही. खाली बस.
ए आरुष, आलुष.
हे घे.
अरे घे.
खाली बस, खाली बस.
ए भिकमागे घे.
हा, तर त्याच्या परत डोक्यावर पडलेला आहे.
ए म्हणू नका.
नाही, हे घे.
दादा काला किती झालाय. तू करायची आहे. अयो, शे. ये अर्जू बाहेर ये. इथं दिसत नाही.
दिसत नाही तर काय कोसळशील.
ते? थांबा, काढतेस की नाही? अ, उभी नका. थांब, पहिला पण नावी कर.
गिन्या बघा ना.
नाही.
मग तिथं असेल. तिथनं अडचण उचलला नव्हती.
साठी तयार झालेली आहे. आता ह्याला चापटवताना काढ व्हिडिओ.
मी घेऊ काय पप्पा?
पाऊस जबरदस्त पडला रे, पाणी केलं. पाणी भरपूर. बंधारा फुल झाला नसल झाला.
बाबा, ते बघ, ते बघ.
या चप्पल वाजतात भारी ना, पाणी शोषून घेतात वाटतं. लाव.
ओ पप्पा, हा पाळणा ना मग. ह्याच्यावर कागद लावायचं ना? कागद.
कागद चेपायचा नंतर.
हा.
चेपायचा नंतर. आता हे कधी येणार दादा? पाणी चढेल तेव्हा ना?
जून महिन्यात.
जून महिन्यात. आता नाही चढणार दादा?
जरा जरा.
हो. <laughs> हे का काढलंस मग? तर तुम्ही बघितलात तर हा संपूर्ण माळरानाचा प्रदेश आहे आणि मे महिना चालू आहे आणि मे महिन्यात भरपूर पाऊस पडलाय आणि तुम्हाला दिसेल की संपूर्ण जो माहोल आहे तो मासेमारीचा झालाय. तुम्ही मासेमारी बघितलात तर इकडे गोड्या पाण्याची मासेमारी केली जाते. गोड्या पाण्याची म्हणजे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा अशा प्रकारे पाणी साचतं आणि पाणी साचल्याच्या नंतर जो प्रवाह आहे इथून हा जो प्रवाह आहे इथे मासे पकडले जातात. हे मासे आपल्याला नदीच्या प्रवाहातून वरती चढताना दिसतात, त्याच्यामुळे त्यांना चढणीचे मासेमारी किंवा चढणीचे मासे असं आपण म्हणतो. इथे बघितलात तर इकडे इथे बघितलात तर हे पाणी साचलंय पावसामुळं. मे महिन्याची 26 तारीख चालू आहे आणि ही जी आहे ही आहे साठी, ही जे दिंडे असतात त्याच्यापासून बनवली जाते. आणि इथे बघितलात तर इथे प्रवाह आहे आणि या प्रवाहावर जे मासे आहेत ते पकडले जातात, चढतात आणि इथे कागद चेपला जातो. आणि ही दरवर्षी असते ह्यांची, हिला साठी बोलतात. या दिंड्यांचं जे केलेलं आहे त्याला साठी बोलतात. आणि इकडे इकडे याला काय बोलतात? पाळणा लावतात इथं आणि इथं मासे चढतात. आणि तुम्ही बघितलात तर या झोतावर मासे उड्या मारतात आणि त्या पाळण्यामध्ये पकडले जातात. पाऊस पडल्याच्या नंतर तिथे झोत पडतो, पाण्याचा प्रवाह पडतो एकंदरीत. आणि थोड्या दिवसात जर पाऊस जास्त झाला तर आपल्याला मासे बघायला भेटतील. माशांची नावं सांग हर्षू.
खवल्या.
खवल्या, अजून?
अजून
हा, शिंगटी, अजून?
शिंगटी. मळू.
मळू.
अजून
खवल्या, शिंगटी आणि मळू.
किरवी पण असते ना.
किरव्या ह्याच्यात कुठं भेटतात? पात.
पातळ हा.
लांब लांब बघितला तर तुम्हाला मैदानाचा प्रदेश दिसेल. हा जो देवरुखचा पट्टा आहे हा संपूर्ण सपाटाचा प्रदेश आहे. आणि तुम्ही बघितलात तर इथे पाणी लगेच रांगा कमी असल्यामुळं जो प्रवाह आहे तो पाणी लगेच साठून घेतो. आणि तुम्ही लांब लांब बघितलं तर तुम्हाला दिसेल सगळं माळरान आहे. आणि इकडं शेतीसाठी पाणी लगेच पुरवठा होतो. जरासा पाऊस पडला तरी पाणी सजतं. आता बघूया कसं.